नमस्कार, मी अपर्णा, आईज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला आज आपण करतोय इडली, इन्स्टंट इडली आणि तीही उपवासाची. 2 वाट्या भगरीचं पीठ घेतलंय मी आणि त्यामध्ये पाऊण वाटी दही घातलंय. हे छान मिक्स करून घेऊयात. भगरीचं पीठ आणि दही हे छान मिक्स करून झालंय. आपलं जसं इडलीचं बॅटर असतं ना तसंच आपल्याला हे करायचं आहे. मग त्यासाठी लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. एकदम जर पाणी घातलं ना तर पातळ होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे तुम्ही थोडं थोडं पाणी घाला आणि मिक्स करत राहा. साधारण 2.5 वाट्या पाणी मला लागलंय, थोडंसं जास्त लागलंय. उपवासाचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला होता, म्हटलं चला इडली बनवूयात. हे बघा आपलं छान बॅटर हे तयार झालंय. अगदी एकजीव करून घ्यायचं आणि हे बघा अशा पद्धतीने चमच्याने घालून बघायचं. आणि आता हे रेडी आहे. 10 मिनिटासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण उघडून बघूयात. पीठ मस्त सेट झालं आहे आपलं. 10-12 मिनटं अशी होऊन गेलेली आहेत. चवीनुसार मीठ घालूया आणि छान एकजीव करून घेऊयात. बरोबर 1 मिनिटासाठी बॅटर आपल्याला फेटून घ्यायचं आहे, हलकं करून घ्यायचं आहे. परफेक्ट. आता ना आपल्याला इनो फ्रूट सॉल्ट घालायचं, त्याच्यावरती थोडंसं पाणी घालायचं म्हणजे ते छान ॲक्टिवेट होतं. हे बघा किती बबल्स आलेत आणि पीठ हलकं झालं आहे. मला मिक्स करताना ते जाणवतं देखील आहे. इनो घातल्यावरती बॅटर जास्त जोरात हलवायचं नाही, ढवळायचं नाही, अगदी हलक्या हाताने ते मिक्स करून घ्यायचं आहे. इडली करण्याआधी इडलीच्या प्लेट्स व्यवस्थित तुपाने ग्रीस करून घेते मी. इडलीसोबत खाण्यासाठी आपण चटणी पण बनवणार आहोत आणि नारळ नसताना आपण खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता हे साचे मी भरून घेते इडलीचे सगळे. ह्या मेजरमेंटमध्ये साधारणतः 16 इडल्या तयार होतात. आपली जी रोजची वाटी असते ना वरणाची किंवा कढीची, त्यापेक्षा किंचित मोठी होती ही वाटी. तर ते 2 वाट्या भगरीचं पीठ आणि पाऊण वाटी दही असं आपण प्रमाण घेतलंय. इडलीचे 3 साचे मी ग्रीस केले होते. नंतर मला अंदाज आला की चौथा साचा पण आपल्याला लावावा लागणार आहे. परफेक्ट. मीडियम साईजच्या 16 इडल्या तयार होणार आहेत. करायला एकदम इझी आणि इन्स्टंट अशी इडली आज आपण बनवतोय आणि ती पण उपवासाची. सगळे साचे भरून झाले, झाकण लावू आणि 12 ते 13 मिनिटासाठी आपल्याला ही इडली स्टीम करून घ्यायची आहे. चटणीसाठी भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर, डेसिकेटेड कोकोनट, आलं, हिरवी मिरची, जिरे हे जिन्नस घेतलेत. एका मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, भाजलेले शेंगदाणे आणि हे आहे डेसिकेटेड कोकोनट.
घरात नारळ जर नसेल ना तर सुक्या खोबऱ्याचा किस किंवा डेसिकेटेड कोकोनट तुम्ही घालू शकता. हिरवी मिरची, जिरे, मीठ, दही आणि साखर लगेचच घालून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून चटणी वाटून घ्यायची. काय मस्त रंग आलाय ना चटणीला, व्हेरी टेम्पटिंग. इडलीच्या कुकरची वाफ पण गेली आहे. आता आपण इडली काढू शकतो. चटणी पण झाली आहे. चटणीची कन्सिस्टन्सी पाणी घालून ॲडजस्ट केली आहे आणि आता चटणीवरती आपण फोडणी देणार आहोत. एका पळीमध्ये तूप गरम केलं, त्याच्यामध्ये जिरे टाकले, एक लाल मिरची टाकली आणि ही फोडणी चटणीवरती ओतून घेतली. पळी गरम आहे आणि थोडंसं तूपही आहे, तर त्याच्यामध्ये थोडी चटणी टाकून घ्यायची आणि मग ही चटणी मिक्स करून घ्यायची. एकदम खमंग असा तडका लागलेला आहे आणि आता आपण इडली सर्व करून घेऊयात. कमाल कमाल झाली आहे. इडल्या डिमोल्ड करून घेऊयात आधी. अलगद निघून येतात ह्या इडल्या, पण सेफर साईड ज्या चमच्याने तुम्हाला इडल्या काढायच्या आहेत ना त्याला थोडंसं तूप लावून घ्या आणि इडली डिमोल्ड करून घ्या. परफेक्ट. या पद्धतीने मी सगळ्या इडल्या डिमोल्ड करून घेते. कोणाला कळणारच नाही की आपण भगरीच्या पिठाच्या ह्या इडल्या बनवल्या आहेत. अप्रतिम झाली आहे इडली, एकदम स्पॉन्जी पण झाली आहे, जाळीदार, सुपर सॉफ्ट. चव तर बघावीच लागेल. I just can't wait. तुम्ही पण करताय ना?
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मला कॉमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. आपले चॅनल अजूनही ज्यांनी सबस्क्राईब नाही आहे केलेलं त्यांनी फटाफट चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, कारण की आपल्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ हे पाहण्यासाठी फ्री आहेत, मोफत आहेत, फुकट आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा आईचे किचन. Bye bye.